आपले मित्र अजितराव कानशिडे आणि बाळा राणे यांनी गेले चौदा दिवस बा दहा दिवसाचा प्रवास करून आज दहाव्या अकराव्या दिवशी ते सेल्फी पॉईंटवर आलेले आहेत. अकरा दिवसापूर्वी आम्ही त्यांना इकडनं निरोप दिला होता आणि गुजरातमधील भारत पाकिस्तान बॉर्डरपर्यंत जाऊन येण्याचा मानस त्यांनी सांगितला होता. कानशिडे सरनी तर सायकलवरनं प्रवास केला आणि त्यांना कव्हर करण्याचं काम आपल्या बाळा राणेंनी केलं. अनेक आठवणी घेऊन ते आपल्यातनं निघून गेले होते आणि पुन्हा आपल्यात ते दाखल झालेत. आम्हाला खूप आनंद वाटतोय की त्यांनी हा अथक प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. या प्रवासामागचा हेतू होता तो म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन आणि अनेक सामाजिक कार्यक्रम लोकांपर्यंत पोचवणे आणि त्याचबरोबर सैनिकांची भेट घेऊन त्यांच्याशी हितगुज करणे. त्याप्रमाणे त्यांनी सैनिकांशी हितगुज केल्या, शुभेच्छा दिल्या. आपल्या अनेक गोष्टी ते सकाळपासून आम्हाला सांगतायत आणि अशा सुंदर प्रवासानंतर आज पुन्हा कुडाळात ते दाखल झालेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि एक जाहीर कार्यक्रम आपण घेऊ आणि त्यांचे सगळं मनोगत आपण सगळ्यांनी मिळून ऐकू असं मला वाटतंय.